नंदुरबार तालुक्यातील आष्टे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला गळती लागली. रुग्णांना व नातेवाईकांना कमालीचे त्रासदायक ठरत आहे. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टे हे परिसरातील एकमेव प्राथमिक आरोग्य केंद्र आहे व येथे रुग्णसंख्या खूप मोठी आहे. या रुग्णालयाची ओपीडी ही खूप मोठ्या प्रमाणात असून सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसात रुग्णसंख्या वाढत असून दवाखान्यात रुग्णांना उपचार घेण्यास अडचणीचं ठरत आहे. वैद्यकीय अधिकारी कक्ष, डिलिव्हरी रूमसह पूर्ण इमारत ही गळती असून ठिकठिकाणी पाणी साठवण्यासाठी भांड्यांचा वापर करताना दिसत आहे. ही इमारत जुनी झाली असून तिच्यावर दुरुस्तीच्या नावाखाली वेळोवेळी शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत असतो. नेमकी दुरुस्ती काय होते हे प्रश्नचिन्हच आहे. संबंधित विभागाकडे जिल्हा परिषद व आरोग्य विभागानं लक्ष देणं गरजेचं असून रुग्णांना न्याय द्यावा हीच अपेक्षा नाही तर सरकारी काम 12 महिने थांब या उक्तीप्रमाणे पुढे ही या पावसाळ्याचे वर्ष असेच निघून जाईल व होणाऱ्या त्रासाला नागरिक सहन करत राहतील. गावच्या मुख्य रस्त्यापासून दवाखान्यापर्यंत जाताना मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य असून शाळेतील विद्यार्थी व नागरिकांना मोठ्या अडचणीचं ठरत आहे. याकडेही ग्रामपंचायतीचं लक्ष देणं गरजेचं आहे. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.